नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर हे बघा, आता रात्रीचे वाजलेले आहे 11:30 आणि मला जे ब्लाऊज जे आहे ना ते उद्या द्यायचे आहे. तर त्या ब्लाऊजला मला करायचे आहे आता हातशिलाई आणि हुक लावायचे आहे. तर हे बघा, एवढे ब्लाऊज द्यायचे आहे मला, हे उद्या द्यायचे आहे. तर मला आज रात्रीच याला हे करावं लागणार आहे, हुक आणि ते लावावं लागणार आहे. हे बघा, हा बोटनेकचा असा ब्लाऊज शिवला आहे बघा, अशी डिझाईन घेतलेली आहे असा बोटनेकमध्ये. आणि समोरच्या साईडनं जे आहे तर असा फोर टक्स आहे हा ब्लाऊज. हा जो आहे तर हा खूप मोठा म्हणजे 44 साईजचा ब्लाऊज आहे हा. हा कटोरी ब्लाऊज आहे, याला पण अशी नॉट वगैरे लावली आणि मागच्या साईडनं थोडीशी डिझाईनमध्ये घेतलेला आहे गळा. हे बघा, हे असं हे आहे सिल्कमध्ये साडी आहे आणि त्याच्या असं बाहीवरती अशी डिझाईन घेतली आहे बघा. अशा चुन्या टाकून 2-3 हे करून अशी डिझाईन बनवलेली आहे. मी याचा व्हिडिओ टाकणार आहे चॅनलवरती, बनवलेला आहे मी तो व्हिडिओ. तर ही डिझाईन मला खूप आवडली, बाहीवरती डिझाईन बनवलेली. आणि हा जो आहे सिम्पलच आहे ब्लाऊज, राऊंडमध्ये नेक आहे, कटोरी ब्लाऊज आहे हा. आणि हा जो आहे तर हा पण कॉटनच्या साडीवरचा आहे. याचा थोडासा कपडा असा वेगळा सिल्क टाईपमध्ये कपडा येतो. तर याला मी अशी डिझाईन बनवलेली आहे, राऊंडच आहे नेक आणि त्याला अशी थोडीशी डिझाईन बनवली, 3/4मध्ये बाही आहे. हा जो ब्लाऊज आहे तर हा पण लिलन कॉटनवरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. तर याच्या पण मी बाहीवरती अशी डिझाईन बनवलेली आहे, अशा चुन्या टाकून ही डिझाईन बनवलेली आहे. आता याला शो बटन वगैरे लावायचे आणि हुक पण लावायचे राहिलेले आहे, हुक I करायचे आहे. कसं आम्ही जिथं राहायला आहे ना तर म्हणजे अशी हुक लावायला आणि असं कोणी भेटत नाही आहे, म्हणून स्वतःच करावं लागतात हे कामं पण. नाहीतर मग कोणी असतं ना तर मग करून देणारं, तर बाहेर पण दिले असते. पण मग आता उद्या ब्लाऊज तर शिवून झाले आणि ब्लाऊज शिवायला एवढा कंटाळा येत नाही, पण हे हुक लावायला आणि आय करायला खूप कंटाळा येतो, कारण वेळ पण खूप जातो याच्यामध्ये. आणि आता ब्लाऊज तर शिवून झालेले आहे, पण आता हुकन ते बसवायचे आहे मला त्याचे, तर त्याच्यासाठी आता मी काढले ब्लाऊज आणि आता याला हुकन ते लावते. आता एवढे ब्लाऊज जे आहे तर हे 5 ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहे आणि हे दुसरे जे आहे ते वेगळ्या दुसऱ्या कस्टमरचे आहेत, पण ते 5 ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहे. हा जो आहे तो दुसऱ्या कस्टमरचा आहे आणि हा पण दुसऱ्याच कस्टमरचा आहे, म्हणजे वेगवेगळे आहे. हा बोटनेकमध्ये मी याचा पण व्हिडिओ टाकणार आहे चॅनलवरती. मी याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे बोटनेकमध्ये कसा शिवायचा गळा तो त्याच्यावरती आहे मी व्हिडिओ बनवलेला.
तर आता याला बघा मला बराच वेळ लागणार आहे, एक तर दीड एक तासच्या वर जाणार आहे बघा एवढ्याला हुक बसवायची आणि आय करायची, हातशिलाई करायची, 1-1.5 तास लागणार आहे. आता वाजलेले आहे 11:30, म्हणजे 11:30 म्हणजे मला 12:30 तरी वाजते ना याला, 12:30 12:45 वाजणार आहे. आणि असे आता हुक लावून घ्यायचे, त्याच्यामुळे असे हुकाचे जिथं हे करायचे आपल्याला हुकं नाही तर असं मार्क करून घ्यायचं आहे खडूना, असं चॉकचे ना असं मार्क करून घेतलं ना तर मग आपल्याला कुठे लावायचे ते व्यवस्थित मार्क होऊन जातं. तर चला मग आता मी लावते आता हे ब्लाऊजला हुक. आणि रात्रीचा टाईम आहे म्हणजे अशी झोप पण येते आहे, पण हे द्यायचं असल्यामुळं सकाळी आपले घरातले कामं असते, सकाळी घरातले कामं आणि हे कामं होत नाही. घरातले कामं आवरल्याशिवाय मशीनचे कामं आपल्याला हातात घेताच येत नाही. मग त्याच्यामुळं आता रात्री किती का उशीर होईना पण रात्रीच हे कंप्लीट करून परत ते ब्लाऊजला प्रेस पण करावं लागते, कारण फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला ही प्रेस ब्लाऊजला प्रेस करून द्यावाच लागते. त्याच्यामुळं अजून ब्लाऊजला प्रेस करायची, एवढ्या याला बटणं ते लावून घ्यायचे हुक ते, आणि नंतर मग प्रेस करायची. प्रेस करून हे ब्लाऊज पॅक करून ठेवून द्यायचे आणि नंतरच झोपायचं. मग नंतर आपले सकाळी कसं सकाळी होत नाही एवढं, सकाळी द्यायचे म्हटल्यानंतर, त्याच्यामुळंच रात्रीचंच आपण अशी तयारी करून ठेवली ना तर रात्रीचं उद्या द्यायचे म्हणल्यानं आजच सगळं व्यवस्थित करून ठेवलं तर मग ते पण व्यवस्थित जातं आणि मागितलेल्या वेळेवरती दिल्यानंतर कस्टमर पण खुश होतात. तर चला आता हुक लावून घेते मी, आता इथंच व्हिडिओ थांबवते.